रोडमुळं पाटणकरांचा पराभव केला, जनतेनं उठाव केला पूर्ण. आज 10 वर्ष झाले शंभूराजे 2 वेळा मंत्री झाले, कोयनानगरमध्ये येतात जातात, पण त्यांना ह्या रस्त्याची परिस्थिती अजूनही समजलेली नाही.
हा निधी आला आणि कुठं गेला तो त्यांचा त्यांनाच माहिती, पालकमंत्र्यांनाच माहिती असेल. इथला हा रस्ता काहीच झाला नाही.
ह्यांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरची टक्केवारी चालते आणि त्यामुळे हे रस्त्याची कामं होत नाहीत. त्यामुळे टक्केवारी आणि ते अधिकारी त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कराड चिपळूण रोडवर आणि ज्या स्पॉटवर आपण जे उभा आहोत ते पाटण आणि धक्का संगमनगर धक्का या रोडच्या मधोमध उभं आहे. आज आपण धक्क्यावर उभा आहे. याच रस्त्यावर खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे अशी अवस्था दर पावसाळ्यामध्ये होते. गेल्या वर्षी राष्ट्रवादीचे बबन कांबळे यांनी याच खड्ड्यामध्ये भात लावण्याचे आंदोलन केले आणि त्यानंतर 15 कोटी असा निधी या रस्त्यासाठी आला. मात्र 15 कोटीचा निधी आल्यानंतर काही दुसऱ्या गटाने हा निधी आम्ही आणला असा श्रेयवाद चालू झाला आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा निधी आमच्या आंदोलनामुळे आला असा काहीसा त्यावेळी श्रेयवाद चालू झाला. मात्र 215 कोटी गेले कुठे? हा 215 ते 14 कोटीचा असा काहीतरी निधी होता, ते गेले कुठे हाच प्रश्न सर्वसामान्यांना विचारात पाडत आहे. दुसरी गोष्ट, आज या रस्त्याला एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, याचं श्रेय घ्यास कोणताही पक्ष, कोणतेही नेते आणि कोणीही या ठिकाणी तयार नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की कशा पद्धतीनं या रोडची अवस्था झालेली आहे. यामध्ये वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते वाहन चालवताना, प्रवाशांना तेवढाच त्रास होतोय, प्रत्येक गोष्टीचा त्रास प्रत्येक माणसाला होतोय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या खड्ड्याची अवस्था काय आहे. मी कॅमेरामॅनला सांगतो की आपण एकदम स्लो मोशनमध्ये कॅमेरा फिरवायचा आहे. अतिशय खराब परिस्थिती झालेली आहे. ठेकेदाराने मात्र या ठिकाणी आत्ता काम करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी रेती टाकलेली आहे. जी रेती टाकलेली आहे त्याच्यामध्ये निम्मी माती आणि निम्मी खडे आहे आणि याच्यामुळे काय रोड थांबू शकतो असं कोणीही सांगू शकणार नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात कोयना विभागामध्ये या रोडच्या बाबत मोठे मोठे भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळत आहेत. खेडेपाड्यातले रोडसुद्धा याच पद्धतीचे आहेत आणि हा रोड मात्र दरवर्षी या ठिकाणी अशाच पद्धतीनं खड्ड्याचा सामना सर्वसामान्य या प्रवाशांना, वाहन चालकांना करावा लागतोय. आपल्याबरोबर आज या विभागातील काही ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकी ही परिस्थिती कशामुळे होते आणि का या गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही.
हॅलो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 वर्षापूर्वी विक्रमसिंह पाटणकर यांचं हे सत्ता होती, राष्ट्रवादीची सत्ता होती. गेली 10 वर्षानंतर आताच आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांची सत्ता आहे आणि ही सत्तेची दुरावस्था आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेत त्याच पद्धतीनं आहेत, त्यात काय बदल झालेला नाही. आणि हे सारखं नेहमीचं बघतोय आपण. आपण सत्ता परिवर्तन केल्यानंतर आपण म्हणतो किंवा काहीतरी विकास झाला किंवा काय कुठल्या गोष्टी झाल्या, पण विकास आता पालकमंत्री जिल्ह्याचे असूनसुद्धा जर विकास काय नसेल आणि ह्याच रस्त्यानं रोज येत आहेत जात आहेत सगळ्या गोष्टी करतात, ह्या सगळं महाराष्ट्राचं सगळं राज्यकारभार ते पाहतात, ठाणे जिल्ह्याचा बघतात आणि स्वतःच्या मतदारसंघातला जर हा विकास त्यांना जर माहीत नसेल तर ही दुर्दैवी आहे. आम्ही स्वतः स्थानिक आणि या सगळ्या गोष्टी आमचं हे दुर्दैव आहे.
214 का 15 कोटी काहीतरी असं पैसे या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. त्या निधीचा उपयोग व्यवस्थित होतोय का, काय वाटतंय?
नाही ना, हा निधी जो आला म्हणजे आम्ही फक्त हे व्हॉट्सअपला किंवा इतर पेपरला आणि ह्या सगळ्या बातम्यांमध्ये ऐकतो आहे, पण हा निधी आला आणि कुठं गेला तो त्यांचा त्यांनाच माहिती, पालकमंत्र्यांनाच माहिती असेल. इथला हा रस्ता काहीच झाला नाही, कुठलाही झाला नाही. हा पूर्णपणे जो रस्ता जो झाला पर्टिक्युलरली झाला तो हा फक्त प्रेसिडेन्सी म्हणजे जे फॉरेस्ट इस्केप आहे तिथून पुढे तो हेळवाकपर्यंतचा रस्ता हा झाला, त्याच्यानंतर हा रस्ता झालाच नाही. हा इकडचे पैसे कुठं गेले, काय झालं आणि कॉन्ट्रॅक्टर का कशासाठी आले नाहीत हे आम्हाला काय माहीत नाही.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार
नाही ना, भ्रष्टाचाराचा प्रश्नच आहे हो. इथं कसं आहे की प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर किंवा कुठलाही जो आहे पीस वाईज जे दिलं तर त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी कोणतरी म्हणतात 5% 5%. आता आम्हाला माहीत नाही पण 5% कोण घेतं आणि कोण घेऊन जातं I don't know, त्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही. पण रस्त्याची अवस्था जी आहे ती आज याच्या अगोदर पण तीच होती आणि आता पालकमंत्री असताना पण तीच आहे. त्यात काय विशेष वेगळं काही नाही झालेलं आणि कुठल्या गोष्टीचा काय विकास हा नाहीच आहे. आम्ही हे खरोखर आमचं दुर्दैव आहे.
ठीक आहे, आपल्याबरोबर थोडेसे ट्रक चालक सुद्धा आहे, आपण त्यांना विचारूया की कशा पद्धतीने काय चाललंय. दादा कुठून आला तुम्ही?
चिपळूणवरून आलो.
चिपळूण आलाय. काय परिस्थिती आहे आता इथं येताना रोडची,
आता हे रोडचे सगळेच बघतात, रोडची परिस्थिती काय आहे.
काय वाटतंय, कसं वाहन चालवताना तुम्हाला काय वाटतंय?
लय त्रास आहे, भरपूर त्रास, भरपूर त्रास आहे इथून.
हा, भरपूर त्रास होतोय का?
तर काय
काय सांगाल या जिल्ह्या
काहीतरी लक्ष दिलं पाहिजे ह्याच्याकडून.
खड्ड्यात रस्ता आहे.
हा, वर्षानुवर्ष असंच आहे.
हा हा, तारेवरची कसरत करावी लागते का?
आता बाकी ठीक आहे, इकडं तिकडं लागते लागते. टायर बिअर पंक्चर होईल तर लय प्रॉब्लेम आहे, तर काय सुविधा आहेच नाहीत, काय नाही. असं भरपूर पाटे वगैरे तुटतात खड्ड्यातनी.
गाडीचा मेंटेनन्स? हा.
काय आता तुम्ही हे टू व्हीलर घेऊन आलेला आहे, पाटणला जाताय मला वाटतंय बहुतेक.
हो, पाटणला जातोय.
काय परिस्थिती आहे या रोडची आणि काय काय कुणाला दोष द्याल तुम्ही यामध्ये?
रोडची अवस्था तर चांगली आहे, कारण रोडच नाही ना.
हां, म्हणजे रोड नाही.
रोड कुठं आहे? रस्त्यात म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्ड्यात, तेच काय कळेना झालं.
काय परिस्थिती होती आता तुमची या पाटणचा आणि कोयनेचा प्रवास करताना?
आता काय मणके चेकअप लवकरात लवकर करावे लागणार आहे. परत एकदा एकदा करून आलो MRI, परत एकदा आणखी करावं लागणार आहे.
212-13 कोटीचा निधी आला होता गेल्या वर्षी आणि त्याचं श्रेय घेण्यासाठी दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी जोरदार तयारी दाखवली.
हां,
आज खड्ड्याचं श्रेय घेण्यासाठी कोण आहे का?
कोणी नाही याला वाली, कोणच नाही. कोयना भागामध्ये हेच तर आहे. एवढं मोठं डॅम असून सुद्धा ह्या डॅमबद्दल सुद्धा कुणाला काय पडली नाही आणि कशाबद्दलच कुणाला काय पडली नाही. कोणी वाली नाही ह्या कोयना विभागाला.
काय सांगाल की कशा पद्धतीनं पाटण तालुक्यातलं राजकारण बघताय तुम्ही?
साहेब, राजकारणाबद्दल जर बोलायचं झालं तर जनतेनं खरंच ह्या रोडमुळं पाटणकरांचा पराभव केला. जनतेनं उठाव केला पूर्ण की पाटणकर कुठल्याही परिस्थितीत कुठल्या रोडचं काम करत नाहीत, कोणतंही काम करत नाहीत. त्यामुळं जनतेनं असा उठाव केला की पाटणकरांना पाडलं. पाटणकरांना पाडल्यानंतर आज 10 वर्ष झाले शंभूराजे 2 वेळा मंत्री झाले, पहिले राज्यमंत्री, आता कॅबिनेट मंत्री. कोयनानगरमध्ये येतात जातात, पण त्यांना ह्या रस्त्याची परिस्थिती अजूनही समजलेली नाही. समजणार की नाही हे जनतेलाच किंवा ह्या इथल्या मतदारांना किंवा वाहन चालकांना जे टॅक्स भरतात त्यांना त्यांची परिस्थिती जाणवते. बाईकवरून जाणाऱ्या प्रत्येक माणसाचे अपघात होतात, प्रत्येकाला मणक्याचा त्रास, ह्याचा खर्च शासन करणार की आम्ही स्वतः करून आमची कंबारटी पूर्णपणे असे वाकून बाद झालेले आहेत. मग आम्ही तुमच्या राजकारणात राहून किंवा कार्यकर्ते म्हणून आम्ही जे रस्त्यावर आंदोलन करणारी व्यक्ती आहेत ते पूर्णपणे पावसाळ्यात आंदोलन करतात. कोण झाडं लावतंय, कोण भात लावतंय, हे उन्हाळबरोबर ह्यांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरची टक्केवारी चालते आणि त्यामुळे हे रस्त्याची कामं होत नाहीत. त्यामुळे हे टक्केवारी आणि ते अधिकारी त्यांच्यावर कारवाई होणार आहे का? अन्यथा वेळ आल्यास ह्या रोडवर आम्हाला विपक्ष कोणतेही न पक्षाचे कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर झोपावं लागेल. आंदोलन आम्ही करणारच नाही, मॅनेज झालेलेच आहेत, आंदोलनकारच मॅनेज झालेले आहेत.
आंदोलन मॅनेज होतात का? आंदोलन सुद्धा मॅनेज केली जातात असं बोलतात.
प्रत्येकजण प्रत्येक वेळी पावसाळ्यातच आंदोलन करतो आणि त्यानंतर उन्हाळ्यात ह्यांना रस्ता म्हणजे काय तुटला आहे की नाही तुटलेलं अजिबात आठवत नाही. त्यामुळे रोडवर रस्त्यावर आंदोलन करणारे आंदोलन कार्यकर्तेच कॉन्ट्रॅक्टरशी मॅनेज आहेत. त्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे. कोयनेचा रस्ता झाला नाही झाला तर वेळ आल्यानंतर आमच्यासारखे सर्व पक्षीय कार्यकर्ते या रोडवर झोपतील. वेळ आल्यास वाटेल ते पुढचं कार्यक्रम आम्ही ओके करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला काय वाटतंय, आंदोलन मॅनेज होतात का?
सर्वपक्षीय आंदोलन.
सर्वपक्षीय आंदोलन रस्त्यावर झोपणार,
आंदोलन मॅनेज म्हणजे आंदोलन होतात की, पण आंदोलन आपण कशासाठी करतो की बाबा काहीतरी फरक पडला पाहिजे. आंदोलन ही कागदावरच राहतात.
असं जनतेतून व्हायला की आंदोलन मॅनेज केली जातात,
समाजातूनच पूर्ण कार्यक्रम सुरू आहे.
मॅनेज केले काय हे काय माहीत नाही, पण का आंदोलन पण कागदावरच राहतात.
काय वाटतंय तुम्हाला
आंदोलनामुळे काही फरक पडत नाही, नाही पडत.
आंदोलनामुळे काय फरक पडत?
गेली 10 वर्ष रोडची अवस्था तीच आहे. 10 वर्ष झाले, पाटणकर पडले, आमचे साहेब आमदार झाले, पुन्हा तीच परिस्थिती. म्हणजे जनतेनं नक्की कुणाच्या मागं लागायचं? कार्यकर्ते म्हणून जे नेते मतं मागाय जनतेकडे जातात त्यांनी जनतेने फक्त यांना मतच द्यायचीत का? जनतेसाठी तुम्ही काय करताय ते जनतेला कळायला पाहिजे ना.
ठरलेले ठेकेदार आहेत दरवर्षी खड्डे मुजवायला,
आणि तुम्ही फक्त कालावधीमध्ये खड्डे मुजवणे, तुमचे कॉन्ट्रॅक्टर जगले पाहिजे म्हणून त्यांना कामं देण्यासाठी रस्त्याची अवस्था आहे का?
ठरलेले ठेकेदार असतात.
प्रत्येक ठरलेले ठेकेदारांना 60% 8% त्यांना घेऊन ही कामं झाल्यामुळे ही कामं पूर्णपणे अतिशय घाणेरडे पद्धतीत केले त्या कार्य त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
पद्धतीनं या पाटण तालुक्यातील हा जो रोड आहे कराड चिपळूण महामार्ग, या महामार्गाची अवस्था आहे आणि या ठिकाणी वाहन चालकांना म्हणा, प्रवाशांना म्हणा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. गेल्या वर्षी या अशाच पद्धतीचे खड्डे पडल्यामुळे आंदोलन झालं आणि खड्ड्यामध्ये भात लावलं गेलं. मात्र याही वर्षी या तशाच पद्धतीने आंदोलन होणार का आणि खड्ड्यामध्ये भात लावलं जाणार का हे मात्र बघणं जास्त महत्त्वाचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत आणि संकेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.